सदलग्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे रक्षाबंधन. सदलगा येथील मारुती मंदिरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे रक्षाबंधनाचा कार्यक्रम करण्यात आला. सुमारे पन्नास ते साठ स्वयंसेवक रक्षाबंधनाच्या कार्यक्रमास उपस्थित होते. अध्यक्षस्थानी अण्णासाहेब कदम हे होते. तसेच बेळगाव विभाग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह रामचंद्र एडके यांच्याकडून बौद्धिक कार्यक्रम झाला. पुष्पमालांकित भगव्या ध्वजाला राखी बांधण्यात आली आणि प्रार्थना केली.
वर्षभरातून संघातर्फे सहा उत्सव साजरे करण्यात येतात. हिंदू संघटन आणि राष्ट्रीय कार्य या उद्देशाने हे सहा उत्सव आर एस एसकडून वर्षभरात साजरे केले जातात. यातीलच एक रक्षाबंधनाचा हा उत्सव साजरा करण्यात येतो. पौराणिक कथांचा संदर्भ देऊन पुराण काळापासून रक्षाबंधन साजरे केले जात असल्याचे दाखवले. डॉक्टर हेडगेवार यांनी सदलग्यात आलेले संदर्भ देऊन इथून सदलग्यात संघाची नित्य शाखा सुरू करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. अध्यक्ष अण्णासाहेब कदम यांनी राष्ट्रप्रेम, स्नेहभाव जपावा असे विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विपुल देसाई यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.